Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरग्यात नेमकं चाललंय तरी काय? दहशत निर्माण करणारे अज्ञात कोण? अज्ञात व्यक्तींनी एकाच रात्री वीस ते पंचवीस गाड्यांची फोडली काचे. परिसरातील नागरिक झाले भयभीत. नागरिकांनी घेतली पोलीस ठाण्यात धाव. उमरगा शहरातील आदर्श विद्यालय ते साने गुरुजी नगर भागातील नागरिकांच्या खासगी गाड्यांच्या काचा फोडून नासधूस करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न गुंड प्रवृत्तीच्या अज्ञात युवकांनी केल्याची घटना घडली असून या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. जवळपास प्रत्येकाच्या घरासमोरील वाहनांची नासधूस झाल्याचं यावेळी दिसून आलं. या भागातील पंचवीस ते तीस वाहनांच्या काचा फोडून काही घरांवर दगडफेकही झाल्याचे निदर्शनास आले. दिनांक अठरा मे रोजीच्या पहाटे एक वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत हा सर्व प्रकार झाला असावा असंही काही लोकांनी सांगितलं. तर अशा गुंड प्रवृत्तीच्या युवकांच्या मुसक्या आवळून वेळीच यावर आळा घालण्यात यावा अशी मागणी या भागातील नागरिकांनी उमरगा पोलीस निरीक्षक डी बी पारेकर यांची भेट घेऊन विनंती केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक पारेकर यांनी लागलीच विशेष पथक या कामी लावले असून संबंधित अज्ञातांना पकडून कारवाई करू असे सर्व नागरिकांना आश्वासन दिले. यावेळी जावेद पटेल, देवाप्पा सूर्यवंशी, एर आल चव्हाण, संजय माने, दगडू बिराजदार, रणजित कटके, आशिष पाटील, ॲडव्होकेट व्यंकट माळी, बालाजी इंगडे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
सुमारे एकच्या दरम्यानपासून चालू झालेली घटना ही साडेतीन ते चार वाजेपर्यंत. फक्त आम्हाला रात्री आवाज आला. आवाज आल्यानंतर आम्ही बाहेर येईपर्यंत इथं कोणी नव्हतं.
यामध्ये तुमच्या पण गाडीचा समावेश आहे?
हो, माझ्या गाडीचं पूर्ण मागचं काच फोडलेलं आहे.
हां.
आमचे मित्र संजय माने यांचं ह्या समोरच्या गाडीचं काच फोडलेलं आहे. टू व्हीलर सुद्धा फोडलेले आहेत आणि घरावर धोंडे टाकलेले आहेत. देवाप्पा सूर्यवंशी हे बाजूचं घर दिसतंय तुम्हाला, त्यांच्या घरावरही धोंडे टाकलेले आहेत. आणि एक दीड महिन्यापूर्वी आनंद गावकर, यशवंत आनंद गावकर, सतीश आनंद गावकर त्यांच्या घरावर सुद्धा धोंडे टाकलेले होते.
प्रकार आहे हा एक आगळा वेगळा प्रकार दिसून येतोय. म्हणजे प्रत्येकांच्या गाड्यांच्या फक्त काचाच फोडतोय तो व्यक्ती, अज्ञात व्यक्ती.
हा, असं म्हणजे सकाळी सरांचा फोन आला मला.
हां.
त्यांनी सांगितलं की सकाळी बाबा गाडीच्या काचा फुटल्यात, या बाहेर म्हणून. आणि येऊन बघितलं तर हे तुम्ही बघू शकता आता इथं ते गाडीचे काच वगैरे फुटलेली आहे आणि सरांची तिकडे पलीकडे गाडी आहे, त्यांची पण काच फुटली आहे.
हं, हं.
आणि आमचे हे जे बाजूचं हे घर जे आहे सूर्यवंशी सरांचं, त्यांच्या पण घरावर धोंडे टाकण्यात आलेले आहेत. आणि त्यांनी रात्री माझ्या मते साडेतीन वाजता काहीतरी अ, घटना घडली.
घटना
त्यांना आवाज आला.
हं.
त्या आवाज आला म्हणून उठून त्यांनी खिडकीतून बघितलं. त्यांनी आवाज कशा झाला म्हणून त्यांना दिसलं वाटतं हे काच फुटलेली. आणि सरांची
बरं, या दरम्यान रात्रीच्या वेळी कोणी पोलीस स्टेशनला फोन केला होता का?
अ, नाही केला ना, नाही केला तर म्हणजे लक्षात आलं नाही कुणाला.
नाही पोलीस.
हं, हं.
आणि त्यांना त्यांनी बघितलं होतं, पण त्यांनी आता रात्री कशाला उठवा आम्हाला म्हणून त्यांनी सांगितलं नाही सरांनी.
बरं, हा सदरची घटना एखाद्या कोणाच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आले असेल असं तुम्हाला वाटतं?
हा दोन
हो ना, आहे ना.
हां.
घटना म्हणण्यापेक्षा दोन अं, आपलं ते जाकीर आवटी जे आहेत, अं, इथंच घर आहे पुढं त्यांचं, तर
हां.
त्यांच्या सीसीटीव्ही कॅमेरे
त्यांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दोघंजण दिसत आहेत.
अच्छा.
हां, दोन संशयित आहेत. मग ते पण त्यांचे चेहरे ओळखू येत नाहीत, पण ते आहेत संशयित.
बरं, काय आता पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
पोलीस प्रशासनानं या सगळ्या घटना घडणाऱ्या ज्या आहेत त्याच्यावर आळा आळा बसायला पाहिजे. असं काही करायला पाहिजे त्यांना की याच्या पुढे अशा घटना घडू नयेत. कारण हा विना हे कमीत कमी वीस ते पंचवीस पन्नास गाड्या फोडलेल्या आहेत जवळपास. त्या जसे आपल्याला आम्हाला कळालं आहे तर त्या आपलं श्रमजीवीची शाळा जी आहे त्या शाळेपासून इथपर्यंत, म्हणजे तिथले जेवढे त्या रस्त्यात जेवढ्या गाड्या उभारल्या होत्या बाहेर रोडवर, सगळ्या मोठ्या चारचाकी, दुचाकी, आता माळी वकील साहेब आहेत आमचे, त्यांचे पण दुचाकीला खाली पाडून त्याच्यावर धोंडे टाकलेले आहेत.
यावेळेस जे आमचं नुकसान झालेलं आहे ते झालं तर झालं, चालेल, आम्हाला त्याच्यातलं काय वाद नाही आहे. परंतु या पुढच्या काळात ही अशीच ही प्रवृत्ती वाढू नये किंवा त्या मुलांमध्ये हिंमत अजून जास्त वाढू नये. कारण आज ह्यांनी गाड्यावर धोंडे टाकलेले आहेत, उद्या माणसाला सुद्धा मारायला मागे पुढे बघणार नाही. तर अशा पद्धतीची या पुढच्या काळात दहशत निर्माण होणे एवढीच अपेक्षा, दुसरं काय.
हा, माझ्यासुद्धा गाडीचं नुकसान झालेलं आहे, स्कूटीचे माझ्या.
हं,
आणि स- साधारण साडेतीन वाजताची पहाटेची घटना आहे आणि आदर्श शाळापासून ते साने गुरुजी ह्या ह्या रस्त्यानंच ते अज्ञात तीन चार व्यक्तींनी ते काचा.
हं, हं, हं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.